नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मी Pravin Sondulkar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आता कल्याणगडच्या पायथ्याला तर पोचलेलो आहोत. आता इथून आपल्याला वरती जायचं आहे. गाड्या इथपर्यंत येऊ शकतात, तो वरती जायचा रोड आहे, पण आपण आपली गाडी खालती लावलेली आहे कारण मधला जो पॅच होता तो बराच खराब होता. सो पाठीमागे दिसत असेल तुम्हाला पवनचक्की आहेत मस्तपैकी, आणि व्ह्यूज किलरवाले व्ह्यूज आहेत, जबरदस्त सुंदर प्रेमात पाडणारे व्ह्यूज आहेत तिथले. आणि आपल्याला जायचं आहे तिकडे. आणि हो, हा कॅमेरा तुम्हाला बघून कळाला असेल, 360 कॅमेरा आहे, तर ह्याचे 360 व्हिडिओसुद्धा येणार आहे. सो त्याच्यासाठी तुम्ही नक्की चॅनलवरती राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला कळेल. तर चला जाऊया आपण इकडे वरती. तर इथे ह्या एंट्रीला दिसतं एक गुफेसारखं तयार झालं आहे दगडं पडल्यामुळं, आणि ह्या इथून पायऱ्या चालू होतात दगडातल्या. लास्ट टू लास्ट तुम्ही इथपर्यंत गाडी आणू शकता. तर चला जाऊया वरती. थोडंच वरती आल्यावरती आपल्याला हे मुख्य प्रवेशद्वार दिसतं. बऱ्यापैकी चांगलं आहे. वरती ते झाड आलं आहे आणि ते हे लोखंडाचं गेट लावलेलं आहे. आतमध्ये आल्यावरती आपल्याला हा असा काहीसा व्ह्यू दिसतो. मंदिराकडे इकडे जायला आहे आणि इकडे किल्ल्याकडे जायची वाट असेल.
आपण आता खालती जातो. इकडे मध्ये जे मंदिर बघितलं तिथून खालती जायचं आहे आणि इथे एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये जायचं आहे.
जय जय रघुवीर समर्थ. ओम मृत्युंजयाय रुद्राय कंठाय शांभवे. इथून बघू, चल इथून.
भंडारा नांद गिरीश नांदगिरी. इथून वरती आपण आता जात आहोत कल्याण स्वामींच्या समाधीकडे. तर चला, जर तुम्ही गाडीने इकडे येत असाल तर बरंच लवकर याल, पण बराच कच्चा रस्ता आहे, त्यामुळे सांभाळून या. तर ही एक एंट्रन्स आहे इथली आणि तटबंदी मजबूत आहे आणि इथे लोखंडी गेट लावलेलं आहे आणि त्यावरती लिहिलेलं आहे गेट बंद होण्याची वेळ 5 वाजता.
तर 5 वाजलेले आहेत, सॉरी 5 वाजून गेलेले आहेत आणि आम्ही थोडे उशिरा आलो, त्याच्यामुळे हा गेट इथला जो आहे तो बंद झालेला आहे आणि आम्हाला आतमध्ये एंट्री नाही मिळणार आहे आता. बट काही हरकत नाही आहे. खालचं मंदिर आहे, त्याचा व्हिडिओ मी दाखवलाच तुम्हाला. आणि तर असा होता हा KALYANGAD थोडा थोडक्यात बाहेरून, आतून तर बघता आलेला नाही आम्हाला. तर आत्ता आम्ही जात आहोत आमच्या नेक्स्ट प्लेसवरती, त्याचा व्हिडिओ लवकरच येईल तुमच्यापर्यंत. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.